पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत परिचारक प्रणित भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या विरोधात विठ्ठल परिवारातील नेते एकत्र येऊन एकच आघाडी करून लढणार अशी चर्चा विठ्ठल परिवारातील दोन गटाचे ने-, नेते एकत्र आल्यानंतर मागील आठ दहा दिवसात होऊ लागली होती. मात्र जेवढ्या उत्साहानं मागील आठवडाभर पंढरपूर शहरातील विठ्ठल परिवार समर्थक चर्चा करू लागले होते तो उत्साह आता पुरता मावळला असून आता किती आघाड्या होणार याची चर्चा होऊ लागली आहे. मागील नगरपालिका निवडणुकीप्रमाणे यंदाही विरोधकातील फाटाफूट परिचारक गटाच्या पथ्यावर पडणार असा सूर उमटू लागला असून आता महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण हे अकलूज येथून फायनल होणार अशी चर्चा आहे. आमदार अभिजित पाटील आणि अनिल सावंत हे पक्षाच्या भूमिकेसोबत राहणार असल्यानं खासदार धैर्यशील मोहिते पाटील जो निर्णय देतील त्याची पाठराखण या दोन्ही नेत्यांना करावी लागणार आहे. विठ्ठल परिवार महाविकास आघाडीकडून प्रणिता भालके आणि साधना भोसले या प्रबळ दावेदार मानल्या जात होत्या. मात्र ऐनवेळी साधना भोसले यांनी भाजपकडून उमेदवारी मागितल्यानं विठ्ठल परिवार महाविकास आघाडीकडून प्रणिता भालके याच प्रबळ दावेदार समजल्या जाऊ लागल्या होत्या आणि एकत्र आलेले विठ्ठल परिवाराच्या दोन्ही गटाचे नेते याचं समर्थन करतील अशी अपेक्षा व्यक्त होऊ लागली होती. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्याकडून आमदार अभिजित पाटील यांच्यावर मोठा दबाव असल्याची चर्चाही होत आहे. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत तुतारीकडून उमेदवारी घेत मैदानात उतरलेले अनिल सावंत हेही खासदार मोहिते पाटील यांच्या कोर्टात निर्णयाचा चेंडू असल्याचं सांगत पक्षनिष्ठा सिद्ध करण्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं जात आहे. अशावेळी शहरातील भालके समर्थकांची मात्र मोठी गोची होऊ लागली असून उमेदवारी अर्ज भरण्यास दोन दिवस बाकी असताना विधानसभा निवडणुकीसारखीच परिस्थिती निर्माण झाल्याची भावना व्यक्त होतीये. मात्र या धामधुमीत ऐनवेळी तिसरी आघाडी देखील पुढे येऊ शकते आणि परिचारक प्रणित आघाडीच्या विरोधात दोन आघाड्यातून उमेदवार मैदानात उतरले तर निवडणुकीनंतर विरोधकांच्या कुठल्या आघाडीवर खापर फुटले जाणार याचीच खुमासदार चर्चा होत आहे. तर विधानसभेत आक्रमकपणे पंढरपूरचे प्रश्न मांडणारे आमदार अभिजित पाटील यांचे शांततेचे धोरण वादळापूर्वीची शांतता आहे की हतबलता आहे हेही दोन दिवसात स्पष्ट होणार आहे.